बापरे, एवढा मोठा साप! आज साफसफाई करताना मला एवढा मोठा साप भेटला. कुठनं सुरुवात करावी आणि कुठनं नाही असा भरपूर सारा विचार करून नंतर घेतली मी साफसफाई करायला. आधी म्हटलं कपाटं वगैरे साफ करून घेऊ. माझ्या घरात जास्त हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये काय पसारा नाही, कपडे सोडले तर बाकी काय जास्त सामान नाही. आधी पिल्लूचा कपाट साफ करायला घेतला तर अगोदर सगळं सामान वगैरे काढून घेतलं, त्याला व्यवस्थित पुसून घ्यावं म्हटलं आणि नंतर परत कपडे वगैरे लावून घेऊ, कारण कपडे धुवायचं तर काय ऑप्शन नाही, कारण पाऊस काय बंदच होत नाही, पाऊस एवढा चालू आहे ना. तसं तर हे सगळं मी एक 10-15 दिवसाआधी साफसफाई केली होती, पिल्लूचा बड्डे होता तेव्हाच. पण आता या पावसामुळे या कपड्यांना वगैरे भरपूर सारी बुरशी वगैरे येते, तर म्हटलं तेवढंच पुसून वगैरे घेऊ. आणि कपाट जरी एवढंसं दिसत असलं तरी एवढा सारा पसारा त्याच्यामध्ये होता, तर तोच मी आवरून घेत होती. इकडे पिल्लूचे कपडे वगैरे झटकून वगैरे व्यवस्थित लावून दिले आणि साफसफाई करताना एवढा मोठा साप मला दिसला. हा पिल्लूचा हरवलेला साप आज सापडला. फोटो वगैरे पुसून घेतले आणि तिकडचं आवरून इकडे आली तोवर नवरोबाने एवढा सगळा पसारा काढून ठेवलेला. हा पसारा बघून तर मला बाई भूकच लागली. मी बोलले आधी जेवून घेते, नंतर हे सामान आवरायचं बघेल. इकडचं कपाट वगैरे आवरून झालं, इकडे काय एवढा जास्त पसारा नव्हता, तर म्हटलं अगोदर जेवण करूया आणि नंतर कपाटात राहिलेले कपडे वगैरे लावून घेऊ आणि बाकीची साफसफाई करू. तर चला मग, असा होता आजचा दिवस. भेटू उद्या.